नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मी स्वागत करते. माझ्या चॅनेलला आपण भरभरून प्रतिसाद देताय त्याबद्दल मी आभारी आहे. पारंपरिक मंगलाष्टके किंवा मी लिहिलेली मंगलाष्टके, मला मिळालेली बालगीते, काही स्वरचित अशा सर्व तऱ्हेची गाणी मी आपल्याला ऐकवणार आहे. तर आज मी निर्मला दाते पुणे या कवयित्रीची एक कविता सादर करते आपल्यासमोर. बालगीतच आहे हे आणि दिवाळीचा फराळ असं ती कविता आहे. ती आपण सर्वांनी जरूर लाईक करावी आणि सर्वांना शेअर करावी. धन्यवाद. कडक बुंदी लाडू सात, खाणाऱ्याचे पडतील दात. कडक बुंदी लाडू सात, खाणाऱ्याचे पडतील दात. खमंग चकली आणि लोणी, बघता क्षणी सुटते पाणी. खमंग चकली आणि लोणी, बघता क्षणी सुटते पाणी. शेवबाईचा गोल फेरा, थोडा चुरडून बारीक करा. शेवबाईचा गोल फेरा, थोडा चुरडून बारीक करा. कुरकुरीत चिरोटा थोडा करा, हलके जरा होईल चुरा. कुरकुरीत चिरोटा थोडा खरा, हलके जरा होईल चुरा. शंकर पाळे बरे लागतात, थेट पोटात जाऊन बसतात. शंकर पाळे बरे लागतात, थेट पोटात जाऊन बसतात. खमंग चिवडा काजू दाणे, बोकाण्यावर बोकाणे. खमंग चिवडा काजू दाणे, बोकाण्यावर बोकाणे. खूप कडबोळी दे ग आई, केव्हा संपली कळलीच नाही. खूप कडबोळी दे ग आई, केव्हा संपली कळलीच नाही. पोटात थोडी जागा करतो, करंजीची चव घेतो. पोटात थोडी जागा करतो, करंजीची चव घेतो. दिवाळीचा फराळ बरा, खाप्या आणि मजा करा. दिवाळीचा फराळ बरा, खाप्या आणि मजा करा. खाप्या आणि मजा करा. खाप्या आणि मजा करा. खाप्या आणि मजा करा. खाप्या आणि मजा करा.